नमस्कार मित्रांनो, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आज आपलं स्वागत आहे. म्हणजे आजची गो गोष्ट अशी आहे की एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे, पुरुषाला पण आणि स्त्रीला पण. म्हणजे की पुरुषाकडे पंचेचाळीस कोटीची संपत्ती होती. म्हणजे तसा विचार केला ना माणूस, आपण विचार करतो की पुरु बाईला सुख दिलं, घर दार दिलं, पैसा दिला तर बाई आपल्याबरोबर प्रामाणिक राहील. पण तसं नसतं मित्रांनो. आजची गोष्ट खरंच अशी आहे की एका पुरुषाकडं सर्व काही होतं तरी त्याच्या बायकोचं त्याच्या गवंड्या जो मिस्त्री होता, म्हणजे त्याचा कंस्ट्रक्शनचा विषय हे होता, बांधकाम क्षेत्रातला जो माणूस होता तो व्यावसायिक होता तिथे, आणि त्याच्या हाताखाली जो गवंडी होता बायकोचं त्याच्यावर मन गेलं. म्हणजे सांगायचा विषय असा की आपण म्हणतो की आपल्या घरी बायकोला सुख देऊ, पैसा देऊ, गाड्या देऊ, सगळं दिलं तर बायको आपल्याशी प्रामाणिक राहील. पण ही घटना खरंच चुकीची आहे की एखाद्या मा बाईने जर मनात आणलंच तर ती काय करू शकते. म्हणजे पार तुमच्या हाताखालच्या याच्या अगोदरच्याच घटना आपण पाहिलंच की कार की घरात सर्व काही असताना, सुखसुविधा संपत्ती सगळं असताना सुद्धा बाईचं मोल करणे, मोलकराबरोबर प्रेम आहे, घराच्या न घर गड्याबरोबर प्रेम आहे, म्हणजे अशा घटना आहे अगोदर घडल्यात. तर हीच घटना आहे की युप युपीतली, उत्तर प्रदेशमधली, की तिथं एक सोहम नावाचा माणूस आपला कंस्ट्रक्शनचा विषय व्यवसाय करायचा. म्हणजे तो बांधकाम क्षेत्रात होता आणि त्याच्या हाताखाली बरेचसे कामगार कामाला होते. आणि मुळात म्हणजे तो शिक्षक पण होता. जो शिक्षक त्याला गावात ना सगळे मानायचे, म्हणजे असा शिक्षक होता प्रामाणिक की एवढी मोठी संपत्ती वगैरे असूनसुद्धा तो गावात ज्ञानदानाचं काम म्हणजे शिक्षकाचं काम करायचा. त्याच्यामुळे शक्यतो ज्ञानदानाचं काम हे पवित्र समजलं जातं सगळ्या क्षेत्रात. तसा विचार केला तर आपण सगळ्यात जास्त रिस्पेक्ट हा शिक्षकांना देतो, कारण ते ज्ञानदानाचं काम करतात म्हणून. तसंच हा पण सोहम आपल्या तिथल्या शाळेत, गावातल्या शाळेत पैशाची गरज नव्हती त्याला, पण एक आवड, पॅशन म्हणून तो त्या क्षेत्रात काम करायचा. आणि तिथलं काम संपवून तो दुपारी बाराच्या नंतर आपल्या व्यवसायाकडे लक्ष द्यायचा. घरची संपत्ती परिस्थिती तशी सधन होती, त्याच्यामुळं त्याच्याकडे काहीच गरज नव्हती. त्याचं लग्न झालं होतं एक दोन हजार एकवीस साली मीना नावाच्या बायको मुलीबरोबर. आता घरची परिस्थिती सगळी चांगली, त्याच्यामुळं मीनासुद्धा सुरुवातीचे दिवस तर सुख समाधानात गेले. त्याच्यामुळं घरी कशाचीच कमी नव्हती. मुलं एक त्यांना कालांतराने एक मुलगा पण झाला.
आणि सगळं व्यवस्थित चालू असताना आता हा जो सोहम होता त्याच्या हाताखाली नाही म्हणले तरी तीस चाळीस कामगार होते. आता घरी येणं जाणं असायचं, कामगारांना पगार द्यायचा असायचा, मॅनेजर पण यायचा, त्याच्यामुळं घरी येणाऱ्या जाणाऱ्यांचा संबंध असायचा. त्याच्यातच एक मिस्त्री नावाचा माणूस होता, मग त्याचं नाव होतं मंगेश. मंगेश हा सोहमचा साईटवर म्हणजे कंस्ट्रक्शन साईटवर बांधकामाच्या ह्याच्यात तो तिथं गवंडी म्हणून काम करायचा. मग तो ठेक एक हे होता ठेकेदार, मुकादम म्हणतो आपण त्यांना त्या भाषेत, तर तो मुकादम होता. आता त त्याचं वय काही जास्त नव्हतं, तो पंचवीस वर्षाचा होता. इकडे सोहमचं वयसुद्धा तीस वर्ष होतं, त्याच्या बायकोचं नावसुद्धा पंच वय वर्षसुद्धा पंचवीसच होतं. त्याच्यामुळे आता मंगेश होता हा शक्यतो दिसायला चांगला होता, बोलबच्चन होता आणि सग हा चेष्टा मस्करी सारखा करायचा म्हणजे प्रत्येकाची. आता तो मंगेशच्या घरी दर सोमवारी सोहमच्या घरी सॉरी सोम सोहमच्या घरी दर सोमवारी पैसे घ्यायला यायचा, पगार जो त्याच्या हाताखालचे जे कामगार असायचे त्यांचा तो पगार घ्यायला दर सोमवारी त्याच्या घरी यायचा. आता हळूहळू येऊन येऊन त्यांनी त्या सोहमच्या थोड्या महत्त्वाकांक्षा वेगळ्या होत्या. म्हणजे त्याला सुंदर बायको, मोठी संपत्ती, पैसा, घर, गाड्या हे आपल्याला पाहिजे असं त्याला वाटायचं. आता त्याचं कसं याच्या घरी येऊन येऊन त्याला हे सगळं दिसलं याच्या घरी. आता या सोहमला एक भाऊ पण होता, त्याचा पुढील रोल आपण पुढं पाहणारच आहोत. आता सोहम आणि मंगेश यांचे संबंध सुरुवातीला चांगले होते, म्हणजे त्यांच्या घरी कशाचेच त्यांचा काही एकमेकांच्या घरी यायचे, ते पैसे द्यायचा आणि मंगेश आपला निघून जायचा, तोपर्यंत व्यवस्थित होतं. पण हळूहळू ह्या मंगेशने त्याची बायको सोहमची बायको मीनाबरोबर संबंध करायला सुरुवात केली. म्हणजे सुरुवातीला बोलायला लागला, नंतर चालाय त्यांचं बोलणं चाललं, फोनवर चालू झालं, मग हळूहळू ते एकमेकाच्या प्रेमसंबंधात अडकले. आता तसा विचार केला तर ही मीना ही खूप वरच्या उच्च लेवलची होती. म्हणजे घरी जर पन्नास कोटीची संपत्ती असेल तर मला नाही वाटत की कोणी एखाद्या गवंड्याबरोबर किंवा पार कंस्ट्रक्शन ठेकेदार याच्याबरोबर किती शारीरिक संबंध म्हणा किंवा प्रेमसंबंध प्रस्थापित करेल म्हणून. पण तसं नव्हतं, कारण एकदा बाईचं मन भाळलं की ते जात पात, परत मला म्हणतो लेवल, आर्थिक स्तर, शिक्षण ह्या गोष्टी कधीच बाई बघत नाही. तिला फक्त शरीराची गरज भागवायची असते. मग इकडे कितीही सुंदर नवरा असेल तरी ती त्याच्याकडे दुर्लक्षच करते. आता तशीच गोष्ट ह्या मीनाच्या बाबतीत झाली. तिचा सोहम चांगला होता, स्वभाव दिसायला चांगला होता, पण तो कामाच्या वेळेने तो नेहमी घराबाहेर असायचा. त्याच्यामुळे तिची शारीरिक गरज ही पूर्ण होत नव्हती आणि तिला एका मंगेशसारख्या असा दमदार पुरुषाची गरज होती. म्हणून तिने मंगेशबरोबर शारीरिक संबंध आणि प्रेम संबंध प्रस्थापित केले.
आता हळूहळू यांचं सुरुवातीला चाललं, तोपर्यंत सोहमला याची काहीच कल्पना नव्हती. मंगेश हा घरी यायचा, पैसे घेऊन जायचा आणि त्याचं तो काम चालू असायचं. पण हळूहळू ह्यो मंगेश सोहमच्या घरी जेव्हा मंगेश घरी नसताना येऊ लागला आणि घरामध्ये चार चार पाच पाच तास थांबू लागला, तेव्हा मात्र मात्र ह्या सोहमला थोडी शंका आली की आपल्या पाठीमागे हा घरात येतो आणि काय करतो. त्याने थोडं बाहेरून बायकोची कॉल हिस्ट्री आणि डाटा, व्हॉट्सअप चॅटिंग वगैरे चेक केलं गपचूप. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की बायको आपली आपण घरी नसताना या मंगेशबरोबर तासन तास बोलते. त्याने मंगेशला याबाबत विच जाब विचारला तर मंगेशनं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, पण शेवटी आसपास थोडी चौकशी केल्यानंतर त्याच्या डोक्यात आलं की हा मंगेशचा आपल्या बायकोबरोबर अनैतिक संबंध आहेत. मग त्या मंग त्याने मंगेशला दम दिला की माझ्या घरी परत यायचं नाही आणि त्याचे जे काय पैसे होते त्याने तिला त्याला एकदम देऊन टाकले आणि तसे बायकोला पण सांगितले की परत त्याच्याबरोबर बोलायचं नाही. पण आता या बायकोच्या मीनाच्या डोक्यात एकदा एक पुरुष बसला की तो तुम्ही किती काय सांगितलं आणि कसं काय केलं तरी, आणि त्या बाईने जर ठरवलंच की ज्या पुरुषाबरोबर भेटायचं, बोलायचं आणि शारीरिक संबंध जर प्रस्थापित करायचे असतील तर त्या बाई कोणत्या ना कोणत्या मार्गाने ती करीतीच. आता घरी मुलगा होता, या सोहमची एक सवय होती की तो रोज सकाळी जॉगिंगला जायचा. सकाळी साडेसहाला उठून आणि जाताना त्याच्याबरोबर त्याचा पाच वर्षाचा मुलगा पण असायचा. एके दिवशी आता ह्या मीनाने ह्या तिचा नवरा सोहमचा काटा काढायचा डोक्यात विषय घेतला, कारण तो त्या त्यांच्या दोघांच्या प्रेम संबंध आता तसं ह्या मंगेशने तिच्या डोक्यात भरवलं होतं की हा तुझा नवरा आपल्या दोघांच्या संबंधांच्या मध्ये येतो, तुझी एवढी प्रॉपर्टी आहे, आपण तू नवऱ्याचा काटा काढू आणि आपण दोघं सुखाने राहू, तुझ्या प्रॉपर्टीतला हिस्सा तुला मिळेल आणि आपण शहरात जाऊन सुखाने राहू, असं आता तिने सांगितलं. आणि ही गोष्ट तिच्या डोक्यात पण बसली. म्हणजे एक वेळ माणूस बाई देवाचं ऐकायची नाही पण प्रियकराचं ऐकते, तशातली ही गोष्ट. बरं ऐकते तर ऐकते किती लेवलला की ठीक आहे हातपाय तोडा किंवा समजा धमकी द्या काहीतरी करा, तसलीतली गोष्ट नाही, डायरेक्ट मारामारी. आता तसं हे मंगेशनी तिच्या मीनाच्या डोक्यात भरवलं आणि त्याला मीना पण तयार झाली. मग एके दिवशी रविवारचा दिवस होता, तिचा नवरा सोहम आणि तिचा मुलगा सकाळी साडेसहाला जॉगिंगला जायला तयार झाले. पण मीनाने तिच्या मुलाला की आज तू पप्पांबरोबर जॉगिंगला जाऊ नको, उद्या तुझी एक्झाम आहे म्हणून घरातच बाथरूममध्ये डांबून ठेवलं. आता तीच गोष्ट सोहमला सुद्धा पटली की ठीक आहे मुलाची उद्या परीक्षा आहे तर नको त्याला एक्झामला घे जॉगिंगला घेऊन जायला. पण मीनाच्या डोक्यात विषय वेगळाच होता, कारण तिला नवऱ्याचा सोहमचा काटा काढायचा होता त्याच दिवशी.
म्हणून तिने मुलाला त्याच्याबरोबर पाठवलं नाही. मग सो शेवटी तिचा नवरा सोहम हा एकटाच गेला आणि जॉगिंगला जाताना थोड्या वेळाने बातमी आली की सोहमचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याला पाठीमागून येणाऱ्या एका गाडीने उडवलं. आता ही तशी तर एक अपघाताची बातमी वाटत होती. त्याचे वगैरे सगळं पोस्टमॉर्टम झाले, अंत्यसंस्कार झाले. पण तो सोहमचा भाऊ होता, त्याचं नाव होतं धीरज. धीरजला मा मात्र ही गोष्ट पटली नाही, कारण सोहम नेहमी जायचा तेव्हा तो रॉंग साईडनी जॉगिंगला जायचा, त्याच्यामुळं समोरून येणारी गाडी तर त्याला दिसत दिसली असती आणि तो साईडलाच झाला असता. पण हे जो रॉंग साईडने जायचा तेव्हा त्याच्या पाठीमागून आलेल्या गाडीने त्याला उडवलं आणि ती गाडी पुढे जाऊन झाडावर धडकली आणि त्यातले ते तीन जणं होते ते पळून गेले. आता मात्र याच्या धीरजच्या डोक्यात काहीतरी आयड हे आले की हा नक्कीच अपघात नाही, याच्या मागे नक्कीच हत्याकांड आहे. म्हणून त्यांनी पोलिसांना याची खबर दिली. तर पोलिसांनी पण त्या दृष्टीने थोडी चौकशी करायला सुरुवात केली. तर त्यांच्या लक्षात आलं की ही मीना होती, तिच्या अकाउंटवरून मागच्या एका महिन्यात एका माणसाला वेगवेगळ्या माणसांना एक चार लाख रुपये ट्रान्सफर झाल्यात. तर त्यांनी त्याची चौकशी केल्यानंतर मीनाक याची चौकशी केली. मीनाने सुरुवातीला स शक्यतो नाही हा नाही असं म्हणून शेवटी तिने गुन्हा कबूल केला. तर हा गुन्हा होता कसा, तर तिचा जो मंगेश होता, मंगेशने ति तिच्या डोक्यात भरवलं की तुझ्या नवऱ्याचा सोहमचा आपण काटा काढायचा. मग काटा कसा काढायचा, तर तो जो जॉगिंगला जातो तर मी माझ्या मावस भावाला काही पैसे देणार, तो तुझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट करणार आणि हा अपघात वाटणार, असा हा प्रकरण होतं. तर या घटनेमधून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की आपण विचार करतो की आपल्या मुलांना, बायकोला यांना सुखात ठेवलं तर बायको आपल्याशी प्रामाणिक राहील. ही गोष्ट साफ चुकीची आहे. आजकाल महिलांचं वर्तन आणि म्हणतात ना एक प्रकारे त्यांची वागणूक इतकी भयंकर झालेली आहे की जर बाईने मनात आणलंच की मोठ्या घरातली असू नाही तर छोट्या घरातली असू नाही तर अगदी अ फार कमी हे असू द्या, तरीसुद्धा महिलाच्या डोक्यात आलं तर ते पुरुषाचा काटा काढतात. म्हणजे बायको महालातसुद्धा सुखी नाही आणि साध्या घरातसुद्धा सुखी नाही आणि झोपडीतसुद्धा सुखी नाही. हे याच्या मागचं खरं वास्तव आहे. आणि आपण याच्या मागं डोळे बंद करून विश्वास ठेवतो. आता तसा तर विचार केला ना, सोहमने मीनाला काहीही कमी पडू दिलं नव्हतं, पण तिचा या विश्वास कोणावर बसला तर एका गवंड्यावर, आणि त्या गवंड्यानी हिचा संसार उद्ध्वस्त केला. नंतर तिच्याबरोबर त्या मंगेश, मीना आणि तिचा जो प्रियकर होता यांना सगळ्यांना अटक पोलिसांनी केली आणि त्यांना शिक्षाही झाली. म्हणजे एक सुखी संसाराचं एक किती कशा प्रकारे वाटोळं होतं हे आपण या घटनेतून पाहिलं. तर ही घटना आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.